हेअरफॉल, केस पांढरे होणे, तसेच टक्कल पडणे, केसात कोंडा होणे या तक्रारी तुम्हाला आहेत का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी. नमस्कार, मी डॉक्टर संध्या हिरप, Wishwashree super speciality वंध्यत्व निवारण पंचकर्म क्लिनिक वाशिम येथून आज आपल्यासोबत केसांच्या तक्रारी आणि आयुर्वेद त्यावर काय सांगतो, त्यावर काय उपचार पद्धती आहेत याविषयी आज माहिती सांगणार आहे. व व्हिडिओच्या शेवटी एक केसांसाठी हेअर टॉनिक जे पोटातून घ्यायचे आहे व हेअर पॅक जो केसांच्या मुळाशी आणि केसांना लावायचा आहे तो सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आता सर्वात आधी आपण हेअरफॉलची कारणे ही पाहून घेऊया. ह्या सगळ्या गोष्टींमुळे शरीरात उष्णता वाढते व ही उष्णता केसांच्या मुळाशी जाऊन केसांची मुळे ही कमजोर करते. जसे आपण एक छोटेसे रोपटे लावले, त्यामध्ये थंड पाणी न देता आपण त्याला जर हलकं कोमट किंवा गरम पाणी दिलं तर तो अगदी खराब नाही होणार, पण तो कोमेजेल किंवा जशी त्याची वाढ व्हायला हवी तशी वाढ होणार नाही. त्याचप्रमाणे शरीराची उष्णता वाढते, ती रक्ताद्वारे केसांच्या मुळाशी जाऊन तिथे केसांची मुळे हे कमजोर करून केसांची वाढ थांबवते. पुढचं कारण आहे स्ट्रेस. आजकालच्या धावपळीच्या काळामध्ये मानसिक ताणतणाव हा खूप जास्त वाढलेला आहे, त्यामुळे हे एक मुख्य कारण आपल्याला दिसून येते की तिसरं महत्वाचं कारण आहे शरीरात वात दोष वाढणे. आता हा वात दोष का वाढत असेल? जे व्यक्ती जास्त प्रमाणात उपवास करतात किंवा वजन लवकर कमी करण्यासाठी अति व्यायाम व जेवण कमी असं करत असतील त्या व्यक्तींमध्ये वात वाढतो. वेळी अवेळी जेवणे, दिवसभरातलं पहिलं जेवण उशिरा घेणे किंवा भूक लागलेली असतानाही जेवण न करता सतत काम करत राहणे ह्या गोष्टीमुळेही वात वाढतो. आता हा वात वाढल्यामुळे तो केसांच्या मुळाशी जाऊन तिथले मुळे ही कमजोर करून त्यांची एक तर वाढ खुंटवतो की हेअरफॉल दिसून येतो आपल्याला. पुढचं कारण आहे सतत ज्या व्यक्तींना अजीर्ण होतं अशा व्यक्तींमध्ये शरीराला पोषक असा घटक व्यवस्थितरित्या तयार होत नाही, त्यामुळे तो पोषक अंश रक्ताद्वारे त्यामुळे केसांना योग्य असं पोषण मिळत नाही, केसांच्या मुळाशी पोहोचू शकत नाही. त्यामुळे पुढचं कारण म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्स. आजकालच्या धकाधकीच्या लाईफस्टाईलमध्ये हार्मोनल इम्बॅलन्स हे होऊन केस गळणे, लवकर केस पांढरे होणे, तसेच केसांमध्ये चाई पडणे, कोंडा होणे ही लक्षणेही दिसून येतात. पुढचं कारण आहे आहारामध्ये अतिशय जास्त प्रमाणात लोणचे, पापड किंवा ज्या गोष्टींमध्ये आंबटपणा किंवा आंबटपणा किंवा मीठ किंवा क्षार जास्त प्रमाणात आहेत अशा पदार्थाचं सेवन करणे. आता आपण हेअरफॉलच्या डॉक्टरांकडे जातो तेव्हा डॉक्टर सांगतात की क्षारयुक्त पाणी म्हणजे बोरच्या पाण्याने तुमचा बोरच्या पाण्याने तुमचे केस आता ही तर झाली कारणे, पण आता धा- सध्याच्या धावपळीच्या काळामध्ये आपण आपली दिनचर्या किंवा आहार पद्धती काय काय बदल करून ह्यावर नियंत्रण मिळवू शकतो, तर ते आता मी तुम्हाला सांगणार की आपण काय करावे. नंबर एक, जेवणाच्या वेळा पाळणे. म्हणजे जेव्हा भूक असेल तेव्हा लगेच जेवणे, काम वगैरे नंतर करणे, आधी जेवण करणे आणि भूक नसताना बिलकुल न जेवणे. नंबर दोन, रात्री जागरण, दिवसा झोपणे, तसेच मानसिक ताण घेणे ह्या गोष्टी टाळणे. तीन नंबर, केसांना शक्यतो क्षार नसलेल्या पाण्याने, हलक्या कोमट पाण्याने धुवावे, केमिकल नसलेल्या शॅम्पूचा वापर करावा. पाच नंबर, रोज रात्री झोपताना केसांच्या मुळाशी हल हलक्या हाताने तेल लावून मालिश करणे. आयुर्वेदामध्ये केसांच्या तक्रारीसाठी काय उपचार पद्धती सांगितली आहे? पोटातून औषधी घेणे, दुसरा आहे पंचकर्म आणि तिसरा आहे केसांसाठी लेप. पंचकर्मामध्ये नाकात औषधी टाकणे, याला नस्य पंचकर्म म्हणतात. दुसरा आहे केसांच्या मुळाशी रोज तेलाचा मसाज करणे, ह्याला शिरोअभ्यंग म्हणतात. प्रत्येक दोषानुसार नाडी परीक्षण केल्यानंतर त्या त्या रुग्णाचं पंचकर्म हे ठरवलं जातं. आता तुमच्या केसांसाठी एक हेअर टॉनिक जे पोटातून घ्यायचं आहे हे मी सांगणार आहे. एक चमचा काळे तीळ, एक चमचा आवळा पावडर आणि दोन चिमूट सुंठ पावडर हे मिश्रण एकत्र करून रोज सकाळी ब्रश केल्यानंतर उपाशी पोटी घेणे. ह्यामुळे तुमचे केस हेल्दी होतील व हेअरफॉल नक्की कमी होईल. आता हेअर पॅक. हा हेअर पॅक बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे ब्राह्मी पावडर, आवळा पावडर, ज्येष्ठमध पावडर, कडुनिंब पावडर, कोरफडचा गर हे सगळे मिश्रण एकत्र करून त्यामध्ये कच्चे दूध टाकायचे व हेअर पॅक तयार करायचा. हा हेअर पॅक केसांच्या मुळाशी तसेच केसांच्या पूर्ण लेंथने टोकापर्यंत शेवटपर्यंत त्यांना लावणे. आठवड्यातून दोन वेळा हा हेअर पॅक लावल्यास तुम्हाला नक्कीच फायदा होणार. धन्यवाद.